नवरात्रीमध्ये आपण काय वस्तू खरेदी करू शकतो याची माहिती बघूया. हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोणती गोष्ट खरेदी करायची म्हटलं की पहिला मुहूर्त बघावा लागतो. पण या नवरात्रीचे 9 दिवस हे इतके महत्त्वाकांक्षी आणि इतके पवित्र समजले जातात की यामध्ये मुहूर्त अजिबात बघावा लागत नाही. तुम्ही या 9 दिवसांमध्ये अशा काही गोष्टी जर खरेदी करून आपल्या घरी आणल्या तर त्या तुमच्या घरासाठी अतिशय शुभ फलदायी ठरतील आणि त्यामुळे तुमच्या घरावर आई भगवतीचा आशीर्वाद सदैव राहील. आई भगवतीच्या प्रिय गोष्टींची खरेदी केल्यामुळे आई भगवतीचा वास त्या गोष्टींमध्ये राहत असतो. म्हणून नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये या गोष्टी खरेदी करून जरूर आणाव्यात. जर तुमच्या घरात या गोष्टी नसतील आणि तुम्ही जर वस्तू घेण्याचा विचार करत असाल तर या गोष्टी जरूर आणा. 3 ऑक्टोबरपासून सुरुवात होत आहे नवरात्रीला. त्याची सांगता 14 ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला होईल. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. या दिवसांमध्ये सकाळ आणि संध्याकाळ आरती आणि मंत्रजप केल्याने घरातील वातावरण सकारात्मक राहते. नवरात्रीचे 9 दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. त्यामुळे तुम्ही देवीची आरती सकाळ संध्याकाळ जरूर करायची आहे. दरम्यान अनेक प्रकारचे विधी आणि धार्मिक कार्य केले जातात. तसेच या काळात काही वस्तू खरेदी करून घरी अनेक प्रकारचे विधी आणि धार्मिक कार्य केले जातात. तसेच या काळात काही वस्तू खरेदी करून घरी आणणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढते. चला जाणून घेऊया त्या गोष्टींबद्दल. नवरात्रीमध्ये या वस्तू करा खरेदी. कलश. कलश हे शुभाचे प्रतीक मानले जाते आणि नवरात्रीची सुरुवातही कलशाच्या स्थापनेने होते. अशा परिस्थितीत शारदीय नवरात्रीच्या वेळी तुम्ही कलश तुमच्या घरी आणलाच पाहिजे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार मातीचा, पितळाचा, चांदीचा किंवा सोन्याचा कलश घरी आणू शकता. दुर्गा देवीची मूर्ती. नवरात्री माता दुर्गाला समर्पित आहे. अशा स्थितीत या नवरात्रीत आपल्या देवघरात ठेवण्यासाठी माता दुर्गेची मूर्ती विकत घ्या आणि तिची विधिवत पूजा करा. नवरात्रीनंतरही या मूर्तीची पूजा करत राहा. यामुळे देवीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. देवीची पावलं. यावेळी शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गेच्या पावलांचे ठसे विकत घेऊन आपल्या घरी आणा आणि त्यांची पूजा करा. देवीच्या पावलांचे ठसे अतिशय शुभ मानले जातात. त्यांचे पूजन केल्याने घरात शुभता कायम राहते. पण लक्षात ठेवा की देवीच्या पावलांचे ठसे जमिनीवर ठेवू नयेत. असे केल्याने तुमच्या घरातील मंडळींचे पाय त्यावर पडतात आणि त्यामुळे देवीचा अपमान होतो. त्यामुळे पूजास्थळाजवळच देवीची पावलं ठेवावीत, जर तुम्ही विकत पावलं आणत असाल तर.
दुर्गा बिसा यंत्र. दुर्गा बिसा यंत्र हे अत्यंत चमत्कारी साधन मानले जाते. सिद्ध दुर्गा बिसा यंत्र सोबत ठेवल्याने धनाची हानी होत नाही असे शास्त्रामध्ये मानले जाते. तसेच सर्व प्रकारच्या वाईट दिवसांपासून रक्षण करते. नवरात्रीमध्ये या यंत्राच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. हे सिद्ध करण्यासाठी नवरात्र हा सर्वोत्तम काळ मानला जातो. त्यामुळे यावेळी शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा बिसा यंत्र नक्कीच घरी आणू शकतात. ध्वज. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लाल त्रिकोणी ध्वज खरेदी करा. हे अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रीच्या काळात हा ध्वज देवीसमोर ठेवा आणि 9 दिवस त्याची पूजा करा. त्यानंतर नवमीच्या दिवशी तो ध्वज देवीच्या मंदिरात नेऊन ठेवावा. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी नांदते. कुटुंबामध्ये कामामध्ये येणारी अडथळे दूर होतात आणि यशाचे नवीन मार्ग खुले होतात. प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतील. नवरात्रीच्या काळात वस्त्र खरेदी करून घरात आणा, देवीला अर्पण करा. असे केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतील. नवरात्रीच्या काळात पताका खरेदी करणे आणि अर्पण करणे देखील चांगले मानले जाते. पताका म्हणजे विजयाचे चिन्ह. 9 दिवस घरी पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. पताकाची पूजा करणे शुभ आहे. त्यामुळे भाविकांनी या वास्तू टिप्सचा अवलंब करायला हरकत नाही. चांदीच्या वस्तू. नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे शुभ असते. त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारते. याशिवाय नवरात्रीच्या काळात तुम्ही मातीचे छोटे घर खरेदी करून देवी मंदिरात ठेवू शकता. हे घरामध्ये सौख्य आणण्याचे काम करेल. घरात मातीचे घर आणल्याने संपत्तीशी संबंधित योग तयार होतात. यामुळे पैशाची अडचण येत नाही. दुसरीकडे विवाहित महिलांनी नवरात्रीमध्ये देवीला लाल ओढणी घालावी. असे केल्याने पतीचे आरोग्य सुधारते आणि ते दीर्घायुषी होतात. माता राणीला लाल कलर अतिशय प्रिय आहे आणि लाल कलरची ओढणी किंवा चुनरी तिला खूप प्रिय असल्यामुळे तुम्ही ती चुनरी घरी आणू शकता. त्यामुळे माता राणीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. त्रिशूल. आई दुर्गेचे प्राथमिक शस्त्र त्रिशूल आहे, जे भगवान शिवाचे देखील पसंतीचे शस्त्र आहे. या नवरात्रीत तुम्ही एक लघु त्रिशूळ खरेदी करू शकता आणि माता राणीचा आशीर्वाद घेण्यासाठी ते तुमच्या पूजेच्या ठिकाणी ठेवू शकता. ते शक्तीचे प्रतिनिधित्व करते. आई भगवतीने मोठ्या मोठ्या दैत्यांचा विनाश हा त्रिशूलानेच केला होता. म्हणून नवरात्रीच्या काळात त्रिशूल आणा, याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते खरेदी करून घरी आणून ठेवल्यास माता राणीचा आशीर्वाद तुमच्या घरावर, तुमच्यावर सदैव राहील.
सिंदूर. सिंदूर हे सौभाग्याचे प्रतीक आहे आणि देवी पार्वतीला अखंड सौभाग्य लाभते. या नवरात्रीत तुम्ही तुमच्या घरासाठी, विशेषतः विवाहित महिलांसाठी सिंदूर खरेदी करा. तुम्ही लाल किंवा पिवळा सिंदूर आणू शकता. तो तुम्ही वर्षभर पुरेल एवढा देखील खरेदी करून ठेवू शकता, कारण यामुळे तुम्हाला अखंड सौभाग्य लाभ होईल आणि उत्तम पती सौख्य लाभेल. नवरात्रीच्या काळात सिंदूर खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते, कारण नवरात्रीमध्ये एक वेगळी शक्ती संचारित असते. त्यामुळे अशा काही शुभ गोष्टींची खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते. हे छोट्या छोट्या गोष्टी पण खूप फळदायी ठरणाऱ्या असतात. याच्यातूनच आपल्याला प्रचंड प्रमाणात लाभ प्राप्त होतो. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि तुम्हाला जे शक्य होईल ती वस्तू या नवरात्रीमध्ये जरूर खरेदी करा. धन्यवाद.